या दसऱ्याची साफसफाई करायला.
हा बघू शकता बाप्पा किती धूळ हे जाळ्या निघत आहे. आज नवरात्र आणि दसरा दोन्हीचं पण साफसफाई चालू आहे. काय कचरा जाईल ना, काय बरोबर व्यवस्थित कर. खिडक्याची साफसफाई बरोबर कर रे, दिसणार कचरा एकदम क्लीन झाला पाहिजेत. काय रोज रोज करतो काय ते?
काढा खरंच काढा.
हा किती सारा कचरा.
याला कचरा नसते म्हणत.
मग काय म्हणते त्याला, जाळ्या, फॅनच्या जाळ्या. आता फॅन कसा क्लीन दिसेल. किती सारं काम लागेल बाबा, बायको सुट्टी घेतली घरी. अरे
काहीच काम नाही चालेल.
काय काम नाही एवढं, कोण किती काम करू लागायला
काय करू लागलं फक्त ते थैल्याच्या गड्या.
मग ते लागले, खुर्च्या धरू लागल्या बाप्पा. काहीच राहिलं नाही पाहिजे धूळ. बरोबर लाईट पोच आपला ते मेन सोर्स आहे. <laughs> व्यवस्थित क्लीन कर. धूळ बसते ना त्याच्यावर, येत राहते.
त्याच्यावर स्पेशल कवर घ्या.
बरं घेतो कवरेसाठी. साफसफाई चालू आहे. चेअर्स पण क्लीन.
साफसफाई किती वेळा म्हणता, खुर्ची
हा खुर्च्या धुणं चालू आहे. इकडं पण धुवून ठेवल्या तिने. हम्म. इथंच ना साईडला, म्हणजे कोरड्या होत्या थोड्या, सुकल्यानंतर मग घेऊन जाते. हे आवाज कशाचा येत आहे किर मोटरीसारखा? थोडा तिरप्या करून ठेव, मग एकदम कोरड्या झाल्या की मग
हा हे
धुतलं वाटेल ना पाण्यानं. आता परत परत कशाला धुत?
हे निघालच नाही याला धुवायला.
दे पाण्यानं परत मग एकदा.
हे हे हे
हो काय करत आहे
दिसायला झाले का कपडे धुतो.
बाप्पा? बाबा चादरी गोदड्या हे काय एकदा पाणी संपलं काय?
जा मोटर लावा, जा पाणी संपलं. हो जा लावून
बरं बरं लावतो. चला बाप्पा कपडे वाळू घालायसाठी म्हणते.
या की टाकू लागायला नुसतं किती काम केल्या.
मी करणार आहे बाप्पा एवढ्या उन्हात. करू का थोडीफार मदत तुला? चल मग पटकन करू लागतो, दोन मिनिटं थांब. काय बायका कामाला लागतं तरी बाप्पा, चादरान वाळू धुणं.
घ्या पटकन
ए
काम लागेल
लांबलायला काय काम करायला माणूस उन्हात अनात.
माहित आहे काम करून लावा चिमटे
लग्न झाले का असं आहे काय लागतं, कठीण काम आहे. एवढंच नाही म्हणा चादर
लाव कापूरच लावते ध्यान नाही लावा ना.
सर्व चालव काय?
शर्टला लावून
यानं ते उडतच नाही ना, त्याला कशाला लावायला? तिकडं लावून
तिकडे कुठं लाईट.
लाव. असं नवऱ्याला काम लावावं लागतं, नाही तर काही काम करत नाही. असं नवऱ्याला गोड गोड बोलून काम करून घ्यावं लागतं, नाही तर काहीच काम करत नाही.
काय बोलायली माझ्याविषयी तू? हा?
काही नाही, तुमच्याविषयी काय बोलू मी?
काय ऐकायचं नाही बायकायचं. चेक काम गोड गोड बोलून काम करून घेतात.
काम केल्यानं माणूस मरत नाही.
हे ठेवा मग.